मामान म्हटलं उतरून जाय.
उतरून जाय काय कोणते आला पाहिजे नळाले.
चाललो ना रे मी कुठे थांबलो.
नळ नको राहू देतात, नळ नको.
जाय रे, जाय रे. <laughs> अरे बाजू.
अबे कप पा चहा बी सांडवला, चाई नाही पिऊ दिला मला.
मला माहिती आहे का तिच्या चहा असा असा मला काय माहित.
आता मापाशी काय जाणे ऑटोत.
हा यूट्यूब फॅमिली, काय चालू आहे सगळ्याचं? झालं की नाही चहा पाणी? आमचं पण चहा पाणी झालं. आता सकाळचा टाईम आहे, सगळेजण बसले नळाची वाट पाहत. दोन दिवस झाले नळाची वाट पाहून राहिलो आम्ही, पाणीच नाही नळाले, पाणीच नाही येऊ राहिलं, काही नाही. आम्ही ज्या वेळेस पण आईच्या घरी गेलो ना त्यावेळेस नळच नाही येत, नाहीतर एका दिवसाआड नळ येतात, दोन दिवसातून नळ येतात, पण पण आम्ही आईच्या घरी गेलो ना की नळच नाही येत. एवढं पाण्याचं टेन्शन होते ना, आता काय करा. एवढे मोठं परिवार, एवढे सर्वजण राहतात, सगळ्याला आंघोळीला पाणी, कपड्याले पाणी, वापरण्यासाठी पाणी, पाणीच नाही, काहीच नाही, नळच नाही. आता माझा भाऊ निलेश, माझा लहाना भाऊ आणि मुलं वॉटर सप्लायवर जातात पाणी आणण्यासाठी, कारण की नळाची पाईपलाईन फुटली. दोन दिवसापासून सगळ्याचे कपडे राहिले होते धुयाचे, दोन दिवसापासूनचे कपडे सगळे जमा झाले. आता पा कपड्याचा मोठा महासागर, मोठा पहाड पडला कपड्याचा. आता मी तर सगळं पहाडभर कपडे धुत बसली, आई बसली स्वयंपाक करत, मी बसली कपडे धुत. आता
झाडं कोण पकडू राहिले का?
काय माहीत, आमच्या घरचे झाडं तसे झाले, वाहिलेच ना रे ते झाडं आपण मध्ये मोठे मोठे झाडं, पाणी असल्यावरही पण.
आता आंबा चांगला झालता ना मोठा, आणि तो सोकला ना पुरा पुरा जायला तुम्ही पाहते राहिले फील पानं बी सोडून राहिले.
मग सोपं पुरा की
असं काही नाही बा, पाणी नाही म्हणून, पाणी आहे भरपूर. हे झाडं सगळे एकामेकाचे मित्र होते.
हम्म.
<laughs> एक जायला तर सगळे झाडं जाऊन राहिले.
झाडं तोडले तर यायचं मन दुखलं, हे गेलं झालं. ड्रॅगन फ्रूट तर कधी वाढते काय माहिती बा, दोन वर्ष झाली तेवढंच आहे तेवढंच आहे हे ड्रॅगन फ्रूटचं.
कोणचं?
त्याले थंडा मौसम पाहिजे, एकदम बर्फातल्यासारखा.
हा हा
एसीच्या रूममध्ये राहते ते झाड.
हो का?
मग आता एसी आणा लागेल, रूम बनवा लागेल तुम्हाला.
त्या झाडासाठी एसी आणावं लागेल आपल्याला, घरात तर नाही.
त्या झाडासाठी एक एसी आणा, रूम बनवा मस्त अशी.
तसा हे बनवा लागत असते ना.
माहीत आहे का, माझ्या लग्नाच्या आधी माझ्या आईच्या घरी म्हणजे माझ्या माहेरात माहीत आहे का नळ नव्हते. त्यावेळेस पण मला हापशीचं पाणी भरावं लागत होतं, विहिरीचं पाणी भरावं लागत होतं. आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे पहा की माझं लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर दुसऱ्याच वर्षी गावामध्ये घरोघरी नळ झाले. प्रत्येकाच्या घरी नळच नळ, प्रत्येकाच्या घरी घरोघरी नळ झाले. आणि जिथं मी लग्न करून आली तिथं आजपर्यंत हापशी, म्हणजेच हापशी, विहीर आणि माझ्यामध्ये अटूट नाता आहे. आता माझे कपडे धुणं झाले म्हणा, पण अर्धेच झाले, अर्धे कपडे अजून बाकी आहेत. अर्धे कपडे झाले फक्त धुणे, एवढे मोठे कपडे धुवून पण अर्धेच कपडे झाले. आता काय करावं, लय मोठे कपडे होते, दोन दिवसाचे कपडे होते आणि ते कपडे पण खाली वाळू घालता नाही येत, गच्चीवरती यावं लागते कपडे वाळू घालण्यासाठी, कारण की आईच्या घराचं काम चालू आहे, घर बांधलेलं आहे.
हे पण
आणखी दुसरं पण म्हणजे घर बांधणं चालू आहे आईचं, तर त्यासाठी पाईलचे गड्डे वगैरे केले. तर आवारामध्ये सगळं पसारा पसारा आहे. त्याचबरोबर खालचं जे विंधन काडी जे होती ना, ती काड्या कुड्या ते सगळं गच्चीवर नेऊन टाकल्या. गच्चीवर पण पसारा आहे. आता पटापट कपडे वाळू घालायला लागतात, पटकन तयारी करायला लागते, घरी पण जावं लागणार. आभाळ पण काही ऊन येते, काही म्हणजे आभाळ येते, असंच चालू आहे. लवकर पण घरी जावं लागणार. चला म्हटलं आता सगळे कपडे इकट्ठा धुवून काढते, नाही तर आईच्या भोवती जास्त सकात होणार, आईला जास्त त्रास होणार. आता पहा फायनली मित्रांनो, दुपारी आम्ही काही ब्लॉग बनवलं गेला नाही, कारण की आभाळ आलं होतं, लवकर घरी पण जायचं येते असं चालू आहे.
काही ऊन येते, काही आभाळ.
बाळापूर हायवेनं आम्ही निघालो आता घरी जायला आणि मुलांसाठी घेऊन राहिले चिप्स. आता तुमच्या दाजी मुलांनी म्हटलं की पप्पा आम्हाला केट चिप्स घेऊन द्या, तुमच्या दाजीने केट चिप्स घेऊन दिले मुलांसाठी. हे पहा, इथं पनू बसला आणि तो रोहन आहे, कॉट लावले कानामध्ये, पहा ऐकून राहिला. माझ्या भावानं वाढदिवसाला मला कॉट गिफ्ट केले, माझ्या छोट्या भावानं दिले मला ते कॉट गिफ्ट. म्हणत होता की ताई तुला एडिट करावं लागतात व्हिडिओ वगैरे, आणि त्यासाठी क्लिअर आवाज येण्यासाठी म्हणजे त्याने मला ते कॉट गिफ्ट केले. आणि आता आम्ही निघालो घरी. हे पहा आभाळ किती आलं, हवा पण चालू आहे जास्तच, आभाळ पण आलं. हे पहा तुमच्या दाजीनं काय घेऊन दिलं, काजू बिस्किट आहेत, छोटे छोटेवाले असतात ना ते खारे खारे काजू बिस्किट, काजू बिस्किट घेऊन दिले, केळ चिप्स घेतले, आलू चिप्स घेतले आम्हाला रस्त्यानं खायले. पहा मस्त काजू बिस्किट आहेत, मला नाही आवडत म्हणा, पण तुमच्या दाजीला आवडतात म्हणून घेतले त्याने, चांगले लागतात म्हणा, पण मला नाही आवडत म्हणा. आणि आता पहा आम्ही पोहोचलो फायनली निंबी लाखनवाडा, तालुका जिल्हा अकोला, म्हणजे अर्थात आमच्या घरी, आमच्या गावाला पोहोचलो आम्ही. हा आहे आमच्या गावचा पूल. आता पुलावरून चाललो आम्ही घरी. आता घराच्या जवळपास आलो, झालं आईच्या घरून <laughs> आलो पण घरी आता, आता काही नाही.
आता रक्षाबंधन किंवा दिवाळीशिवाय आता आईच्या घरी जाणं नाही. हे पा आमच्या गावातले मुलं मुलं कांचे खेळून राहिले तिथं. फायनली मित्रांनो आता पोहोचलो आम्ही घरी. बा आवारामध्ये पोहोचले तुमचे दाजी आम्ही. चला तर आता तुम्ही चहा पाणी करा, आम्ही आम्ही पण चहा पाणी करतो. चला तर बाय.